जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार मध्ये दिनाक मे सोळा रोजी झालेल्या अवकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने जोडपल्याने नंदुरबार शहरातील अनेक घराची पडझड झाल्याचे शहरातील अनेक भागात मोठमोठाले वृक्ष उन्मळून पडले आहे तर अनेक भागात घराची देखील पडझड देखील झाली आहे शहरातील बंधारहाट्टी चिचपाडा बिलाटी जळका बाजार आंबेडकर चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर मच्छी बाजार परिसरात घरे आणि झाडांची पडझड झाली आहे नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी माळीवाडा परिसरातील नुकसानग्रस्त भागाल भेट देऊन पाहणी केली आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार आपल्या लग्न काय म्हणून आलं शिवाय

मार्च मेला या ठिकाणी अग अगवे पाऊस त्याचबरोबर वादळ या चक्रीवादामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या घरावरचे पत्रे उडालेत झाडं पडलीत त्याच्यामुळे गावामध्ये झाडामुळे काही घरांवर पडल्यामुळे घरांचं नुकसान झालं आणि त्याचबरोबर बाकीच्या भागामध्ये भिंती पडल्यात जे झोपडपट्ट्या होत्या त्या झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पत्रे उडून गेले भिंती पडल्या आणि त्यांचं घरामधल्या वस्तू जे होत्या खाण्यापिण्याचे त्याचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं प्रामुख्यानं अडचण याच्यासाठी निर्माण जास्त झाल्या की रात्रीच्या वेळेस पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडला आणि वादं वारं या सर्व गोष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये नुकसान झालेलं आहे तर या झोपडपट्टींमध्ये आम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली त्याचप्रमाणे तहसीलदारांना आणि त्या भागातल्या तलाठ्यांना आपण सर्वेचे आदेश दिले आहे बी ओंना आणि त्याचबरोबर सी ओ नगरपालिका यांना आम्ही निश्चितपणानं सर्वे करून सर्वांना मदत कशी करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहेत मागच्या काळामध्ये आम्ही शबरीमधून घरं द्यायचा जो निर्णय घेतला त्याच्याबद्दलसुद्धा लवकरच त्याच्यामध्ये काही बसतील तर त्यांना त्याच्यामध्येही घरं देऊन त्यांना पुन्हा उभं करण्याचं काम निश्चितपणानं करू निव निवासस्थानासाठी जर काही त्रासच होत असेल या पावसाच्या काळामध्ये तर त्यांची व्यवस्था करण्याच्या बाबतीमध्ये कलेक्टर आणि सी आम्ही आदेश देऊ की जोपर्यंत त्यांची घरं बांधली जात नाही तोपर्यंत त्यांची निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी करावी अशा पद्धतीचे निश्चितपणानं प्रयत्न केले जातील शासनाकडून आणि लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई मिळेल याच्यासाठी प्रयत्न करू パーフェクトがとは許せいでくだ